जो कल मिला कला तुम्हें कस बता है महाराष्ट्र में उत्तर प्रदेश केरल तमिलनाडु बंगाल में राजस्थान में पंजाब में मोदी विरोध परिवर्तन या राज्य में फार मोटी करना कर्नाटक में इतने अपेक्षित प्रमाण जर आला आज इंडिया आघाड़ी ऐसी नव्वद जागेपर्यंत गई दौनशे ऐसी मजा अंदाज है अड़ीशे तो आसपास इंडिया आघाड़ी आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हातात केलेलं आहे आता ते दोघं काय करतात याच्यावरनं संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे स्वतः मोदी याचना करू लागलेले आहेत इंडिया आघाडीची लोकसुद्धा याचना करू आहेत एक यह तानाशाही जनते जनतेने जी भूमिका बजा सग मोटी भूमिका यह शरी कामगार दलितान मुस्लिम इतक मोठी आहान कि पंतप्रधा का मग जाए लगने म्हणून एक नवीन भारत उभं करण्याची क्रिया चालू होणार आहे अपेक्षा हे दोन नेते काय निर्णय तर या देशामध्ये परत अटीतटीची लढाई असं नाही आहे आता एकतर्फी मोदीला नाही आहे मोदीच्या जागा मी आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सांगतो दोनशे तीसशे पस्तीसच्या दरम्यान असते हे ह्या परिस्थितीवर त्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण मस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवरकडे कसं बघत आहे आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत ते लीडवर नाही त्यांनी उडून आलेले हां सावडे दोन लाख मतांनी त्या वाद हां आणि आज तुम्हाला मी सांगतो परिणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण सोलापूरचा जो विकास स्थान दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले महापालिका निष्क्रिय ठरली भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला लोकांना प्यायला पाणी देत नाही विकासाच्या काय गप्पा मारतात नाही पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं रा, राजकारण केलं असंही बोललं जात आहे मोठ्या प्रमाणात केलं म्हणून तर फैजाबादमध्ये जे अयोध्या फैजाबादमध्ये आहे त्या ठिकाणी भारतीय जनता आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा